नवापूर शहरात दिनांक 25 जुलै 2024 रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती उद्भवली होती. शहरातील इस्लामपुरा भागात पुरामुळे स्थानिक रहिवाशांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. हळूहळू परिस्थिती पूर्वपदावर येत आहे. नुकसान झालेल्या भागात मदतीसाठी अनेक सामाजिक संघटना पुढे सरसावल्या. त्यात आज दिनांक 30 जुलै रोजी इस्लामपुरा भागातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी अंजुमन मुस्लिम शहा बिरादरी फकीर समाजानं देखील हिंदू मुस्लिम भेद न बाळगता इस्लामपुरा भागातील ज्या बांधवांच्या घरात पाणी शिरून ज्यांचं नुकसान झालंय, अशा 100 पूरग्रस्त परिवारांना मदत म्हणून ब्लँकेट व चादरीचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाला उपस्थित समाजाचे अध्यक्ष शब्बीर शाह, उपाध्यक्ष कलीम शाह, हुसेन शाह, माजी उपनगराध्यक्ष फारुखभाई शहा, शकील शाह, रोशन शहा, समाजातील ज्येष्ठ मंडळी अकबर शाह, मेहबूब शाह, मासूम शहा आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.